येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद. स्तोत्र ग्रंथ 91, 91, 91, स्तोत्र ग्रंथ 91 आपण काढा, काढा 91. एकदम सुंदर स्तोत्र आहे, नेहमी मनाचं आहे, घरी मनाचं. आणि याच्यामध्ये हे जे स्तोत्र आहे ना, हे प्रार्थना आहे. स्तोत्र म्हणजे प्रार्थना. आणि ह्या स्तोत्राला जेव्हा आम्ही रोज म्हणतो तेव्हा आमच्यातले सर्व बंधन नष्ट होतात, सर्व वाईट निघून जातात, देवाची कृपा आमच्यावर येते, देव आमचे रक्षण करते. देव आमच्या रक्षण करण्याचं हे स्तोत्र आहे. आणि स्तोत्रामध्ये असं म्हटलेलं आहे, तुला दिवसा सुटणारा बाण, रात्री चालणारी मरी, काळोखात फिरणारी मरी, हे काही लागणार नाही. तू काळोखात चालशील तरी तुला काही होणार नाही. तुझ्या पायाला धोंड्याची ठेच लागू नये म्हणून परमेश्वर काय करेल, आपल्या दूताला पाठवून तुझे रक्षण करील. अशा प्रकारे आम्हाला आश्वासन देणार हे स्तोत्र आहे. आपण म्हणूया, माझ्या माग म्हणा. ज्याच्याजवळ बायबल आहे ते बायबल पाहून म्हणा, आणि ज्याच्याजवळ बायबल नाही ते माझ्याकडे ऐकून, माझे शब्द ऐकून म्हणा. बायबल आपण वाचावं नेहमी, आपल्या मुखातून बायबलचा शब्द निघावं. मला जेव्हा वाचता येते तेव्हा आम्ही वाचतो, म्हणून आपण म्हणतो नाही का. कधी कधी वाचता येत नाही तर मग काय करावं, मग ऐकावं, ऐकावं, कोणाला तरी सांगावं घरी वाचायला. नाही तर कोणी कोणी काय करतायत माहिती आहे, रेकॉर्ड करून ठेवतात. आणि बायबल आजकाल मोबाईलवर आहे, मोबाईलवर बायबल वाचायला ऐकायला भेटते, मोबाईलवर ऐकावं, रेकॉर्ड करून ठेवावं. आम्ही हे व्हिडिओ वगैरे बनवतो, व्हिडिओ आमचे व्हिडिओ येतात तुमच्या याच्यामध्ये, हे व्हिडिओ वगैरे ऐकायचं, रोज रोज ऐकायचं वचन. जेव्हा आता इथं वाचतो ते कुठे जाते, ते व्हिडिओ मध्ये जाते आणि ते व्हिडिओ येते आमच्या घरी. ज्याच्याकडे सबस्क्राईब करून आहे त्याच्याकडे येते आणि रोज ऐकायचं. मग ते रोज ऐकायचं, कसं ऐकायचं, आपलं मन लावून ऐकायचं. आपण काम करत असताना ऐकत आहे ते, रोज ऐकायचं. आणि आपल्या मनातून, मनाचं, आपल्या मनातून म्हटलं म्हणजे काय होते, आपल्या मनातून जे देवा मुखातून जेव्हा देवाचे शब्द बाहेर निघतात, परमेश्वराचे शब्द निघतात, बायबलचे वचन निघते, तेव्हा आमच्या जीवनामध्ये कृपा येते, आमच्या घरामध्ये कृपा येते. ज्याच्या घरी वचन ऐकणं राहते, वाचणं राहते, त्याचं घर पहा तुम्ही कसं असते, शुद्ध असते. त्याच्या घरी काही अडथळा राहत नाही, हे सर्व निघून जाते. आमचे मुलं बाळ जेव्हा वाईटाकडे जातात, वाईट व्यसन लागते, का म्हणून त्यांना प्रभूचा शब्द ऐकायला भेटतच नाही ना. तोही वाचत नाही, आम्ही त्याला वाचवत नाही, त्याला त्याच्या कानावर आम्ही पाडतच नाही. म्हणून पुन्हा पुन्हा दारूकड, पुन्हा पुन्हा इकडे तिकडे भटकणं होते. म्हणून प्रभूचा शब्द त्याच्या कानावर पडला पाहिजे. Hallelujah, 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 hallelujah. माझ्या माग म्हणा, स्तोत्र ग्रंथ 91 आपण वाचूया. माझ्या माग म्हणा. जो परात्पराच्या गुप्त स्थली वसतो, तो सर्व सामर्थ्याच्या सावलीत राहील. परमेश्वराला मी माझा आश्रय,
परमेश्वराला मी माझा आश्रय,
माझा दुर्ग असे म्हणतो.
माझा दुर्ग असे म्हणतो.
तोच माझा देव, त्याच्यावर मी भाव ठेवतो.
तोच माझा देव, त्याच्यावर मी भाव ठेवतो.
कारण तो पारध्याच्या पाशापासून, घातक मरीपासून
कारण तो घातक मरीपासून तुझा बचाव करील.
तुझा बचाव करीन. म्हणा ना तुम्ही तोंड खोलून म्हणा, काही याच्यामध्ये वाईट नाही. देवाचा शब्द होय. देवाचा शब्द जेव्हा मी म्हणतो तसं माझ्या मागं म्हणा, म्हणजे काय होते, देवाची कृपा तुमच्यावर येते. जेव्हा प्रभूचा शब्द आमच्या मुखातून बाहेर निघते, देवाची कृपा आमच्यावर येते. Hallelujah, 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 hallelujah. कारण तो पारध्याच्या पाशापासून, घातक मरीपासून तुझा बचाव करीन.
पाशापासून, घातक मरीपासून तुझा बचाव करील.
तो तुझ्यावर पाखर घालील, त्याच्या पंखाखाली तुला आश्रय मिळेल.
तो तुझ्यावर पाखर घालील. त्याच्या पंखाखाली तुला आश्रय मिळेल.
त्याचे सत्य तुला ढाल व कवच आहे.
त्याचे सत्य तुला ढाल व कवच आहे.
रात्रीच्या समयीचे भय,
रात्रीच्या समयाचे भय,
दिवसा सुटणारा बाण,
दिवसा सुटणारा बाण,
काळोखात फिरणारी मरी,
काळोखात फिरणारी मरी,
भर दुपारी नाश करणारी पटकी,
भर दुपारी नाश करणारी पटकी,
ह्याची तुला भीती वाटणार नाही.
याची तुला भीती वाटणार नाही.
तुझ्या बाजूस सहस्रवादी पडले, तुझ्या उजव्या हातात लक्षवादी पडले, तरी ती तुला भिडणार नाही. मात्र तुझ्या डोळ्यांना
मात्र तुझ्या डोळ्यांना ती दिसेल आणि
ती दिसेल आणि दुर्जनांना प्राप्त होणारे प्रतिफळ तुझ्या दृष्टीस पडेल.
प्राप्त होणारे प्रतिफळ तुझ्या दृष्टीस पडेल.
कारण परमेश्वर माझा आश्रय आहे
कारण परमेश्वर माझा आश्रय आहे असे म्हणून
असे म्हणून तू परात्पराला निवासस्थान केले आहे. म्हणून कोणतेही अरिष्ट तुझ्यावर येणार नाही.
कोणतेही अरिष्ट तुझ्यावर येणार नाही.
कोणतीही व्याधी तुझ्या तंबूजवळ येणार नाही.
कोणतीही व्याधी तुझ्या तंबूजवळ येणार नाही.
कारण तुझ्या सर्व मार्गात
कारण तुझ्या सर्व मार्गात
तुझे रक्षण करण्याची
तुझे रक्षण करण्याची तुझ्याविषयी
तुझ्याविषयी तो आपल्या दिव्य दूतांना
तो आपल्या दिव्यदूतांना आज्ञा देईल.
आज्ञा देईल. तुझ्या पायांना धोंड्याची ठेच लागू नये म्हणून
तुझ्या पायांना धोंड्याची ठेच लागू नये ते तुला
ते तुला आपल्या हातावर झेलून धरतील.
आपल्या हातावर
तू सिंह व नाग ह्यांच्यावर पाय देऊन चालशील.
यांच्यावर पाय देऊन चालशील.
तरुण सिंह व अजगर यांना तुडवीत चालशील.
तरुण सिंह व अजगर यांना तुडवीत चालशील.
माझ्यावर त्याचे प्रेम आहे,
माझ्यावर त्याचे प्रेम आहे,
म्हणून मी त्याला मुक्त करीन.
म्हणून मी त्याला मुक्त करीन.
त्याला माझ्या नावाची जाणीव आहे,
त्याला माझ्या नावाची जाणीव आहे, म्हणून मी त्याला उच्चस्थळी
म्हणून मी त्याला उच्च स्थळी सुरक्षित ठेवीन. तो माझा धावा करील, तेव्हा मी त्याला उत्तर देईन.
तो माझा धावा करील, तेव्हा मी त्याला उत्तर देईन.
तो माझा धावा करील, तेव्हा मी त्याला उत्तर देईन.
तो माझा धावा करील, तेव्हा मी त्याला उत्तर देईन.
संकट समयी मी त्याच्या जवळ राहीन.
संकट समयी मी त्याच्याजवळ राहीन.
मी त्याला मुक्त करीन.
मी त्याला मुक्त करीन.
मी त्याला गौरव देईन.
मी त्याला गौरव देईन.
त्याला दीर्घायुष्य देऊन तृप्त करीन.
त्याला दीर्घायुष्य देऊन तृप्त करीन.
रानात मस्सा येतील. Hallelujah, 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 hallelujah. त्याला दीर्घायुष्य देऊन तृप्त करीन. त्याला मी सिद्ध केलेल्या तारणाचा अनुभव घडवीन. Hallelujah, hallelujah, hallelujah. येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद. येशूची स्तुती हो, येशूची महिमा हो, येशूची आराधना हो. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण जे स्तोत्र वाचलेलं आहे ते आम्हाला समजलेलं आहे. काय म्हणत आहे स्तोत्रामध्ये स्तोत्रकार? जो कोणी देवाला, परमेश्वराला आपला बाप म्हणून स्वीकार करतो, त्याला शरण जातो, परमेश्वरच माझा दुर्ग आहे, मी परमेश्वरावर भाव ठेवतो, असं जो म्हणणारा व्यक्ती आहे त्याला परमेश्वर सोडून देत नाही. त्याच्या जीवनामध्ये कधी वाईट घडत नाही, तो त्याचे रक्षण करेल. काहीही झालं तरी आपण कधी कधी संकटात येतो, दुःखात येतो, अडचणीत येतो, परंतु परमेश्वर तसं अडचण येऊ देणार नाही. हे आम्हाला आश्वासन देणारं स्तोत्र आहे. म्हणून रोज आपण म्हणावं. काही काही लोक रोज म्हणतात, काही काही लोकांना पाठही झालेला आहे, पाठ करून टाका आणि असं म्हणा, गाणं म्हणल्या टाईप आपण रोज म्हणावं. आणि तेव्हा काय होते, याच्याद्वारे आमच्या जीवनामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या लेकरामध्ये आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद राहते. हालेलुया, Hallelujah, hallelujah, hallelujah. आज आराधनेचा दिवस आहे आणि आराधनाच्या दिवशी जो कोणी आपलं काम टाकून, आपलं वेळ काढून परमेश्वराकडे येतो, त्याला परमेश्वर खाली हात पाठवत नाही, खाली हात पाठवणारच नाही तुम्हाला. आज प्रार्थना करा, आज प्रार्थनेचा दिवस आहे आणि आपण येशूकडे आलेले आहोत. येशूकडे आलेलेला देव कधी सोडून देणार नाही. आज त्याची आराधना करण्याचा दिवस, आज नवीन वर्षाचा दुसरा दिवस आहे आणि नवीन वर्ष म्हणजे आम्हाला नवीन आशा दाखवणारा वर्ष. आमच्या जीवनामध्ये सुद्धा नवीन आशा आली पाहिजे, आमच्या जीवनाचे नवीनीकरण झाले पाहिजे, आमचे जे जुनं आहे ते गेलं पाहिजे आणि आम्ही नवीन बनलो पाहिजे. म्हणूनच प्रभू म्हणत आहे, आम्हाला नव्याने जन्म घेतल्याशिवाय स्वर्गामध्ये जाता येत नाही. हालेलुया. आपण नवीन बनलं पाहिजे आणि देवाकडे गेलं पाहिजे. Hallelujah, hallelujah. येशूला धन्यवाद. आता आपण शांतपणे बसा, प्रार्थना करा. इथं आराधना आहे, आराधनामध्ये प्रभूची आठवण करत प्रार्थना करा. आता आपण रोसरी म्हणूया आणि रोसरी म्हणत आपण रोसरीची प्रार्थना करू आणि अंतकरणामध्ये प्रभूला धन्यवाद देत, स्तुती करत आणि रोसरी करत आपण प्रार्थना म्हणूया, आराधना करूया. आणि ज्या कोणाला पाप स्वीकार करायचा आहे ते पाप स्वीकार करा. फादर बसलेले आहेत. Hallelujah, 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 hallelujah. आराधना करूया. आता रोसरी म्हणूया आपण.